हे बघा, आमच्या बोलण्याचा राग आला असेल तर मी माफी मागतो, पण बसा. मला सांगा, तुम्ही कुठल्या शाळेत शिकलाय?
कुठल्या म्हणजे? याच की, आठवी ते दहावी इथंच होतो.
म्हणजे या शाळेत शिकून देखील तुम्हाला चांगली नोकरी लागली की, म्हणून तर मुंबईत टिकलात ना तुम्ही, हो ना? तोही टिकेल की उद्याच्या स्पर्धेत, नाही का? बरं चला, मित्र हे फक्त आता शाळेपुरतेच राहिलेत. त्याच्यानंतर फक्त ओळखी होतात, मैत्री नाही. खरी मैत्री इथं.
गाव पाहिजे. गाव नसेल तर कुठं जाणार आपण? गाव पाहिजेच. आणि गावात राहायचं तर घर पाहिजे, आपली माणसं पाहिजे. राहू दे सर त्याला इथंच, उद्याच त्याच्या आठवणी तयार, आपल्या गावातल्या, आपल्या जीवाभावाच्या माणसातल्या. ऊन आहेच की, व्यवहारातच आयुष्य जगायचं आहे सगळं. येतो सर, येतो.